mumbra दुर्घटनेनंतर पुन्हा एकदा कुर्ल्यामध्ये दुर्घटना घडली. प्लॅटफॉर्मवरून चढताना एका 52 वर्षाच्या महिलेचा मृत्यू झालाय. ट्रेनच्या समोरील बाजूनं चढत असताना पाय अडकला आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली. अपघातात महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती. हा अपघात घडलेला आहे. खरं तर आज एक मोठा अपघात घडला आणि त्यानंतर आता कुर्ल्यामध्ये पुन्हा एकदा दुर्घटना घडलेली आहे. प्लॅटफॉर्मवरून चढताना एका 52 वर्षाच्या महिलेचा मृत्यू झालाय. ट्रेनच्या समोरील बाजूने चढत असताना पाय अडकला आणि त्यामुळं ही दुर्घटना घडलेली आहे. अपघातात महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती. आज सकाळी 4 जणांचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर आता ही आणखी एक दुर्घटना. मुंबईच्या लोकलमध्ये चढत असताना, लोकलमध्ये प्रवास करत असताना होणाऱ्या मृत्यूंची संख्या ही अधिक आहे. आजची ही 2 प्रकरणं. पहिलं घटना ठाण्याच्या परिसरातली, जिथे 4 जणांचा मृत्यू झाला. दुसरी घटना कुर्ल्यामधली, प्लॅटफॉर्मवरून ट्रेनमध्ये चढत असताना या महिलेचा पाय अडकल्याची माहिती आहे. 52 वर्षीय ही महिला, पाय अडकला, त्यामुळे अपघात झाला आणि अपघातामध्ये या 52 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती समोर येते. आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. नंदकिशोर.
नक्कीच विक्रम, जर पाहायला गेलं तर मुंब्र्याची जी बातमी आहे ती ताजी असताना अनेक जीवांना गमावल्यानंतर पुन्हा एकदा अशा प्रकारची दुर्घटना ज्या आहे त्या लोकलमध्ये होत असलेल्या आपल्याला पाहायला मिळते. ही सदरची जी घटना आहे ती कुर्ल्या स्टेशनवरची असलेली आपल्याला पाहायला मिळते. सातव्या प्लॅटफॉर्मवरून ज्या ठिकाणी सानपाडा वाशीवरून जी ट्रेन येते आणि जी CST कडे जाते त्या ट्रेनमधून चढताना एका 52 वर्षीय महिलेचा पाय घसरला आणि त्याची साडी अडकल्याने पहिलाच जो लेडीजचा डबा असतो त्याच्यात ती साडी अडकल्याने संपूर्ण महिलेचा जो मृतदेह आहे किंवा देह आहे पूर्ण रुळावरती घसकटत गेल्याने जो खालचा पाय, दोन्ही पाय आहेत ते कट झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि सध्या या महिलेचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे
नाही, खरं आहे नंदकिशोर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे रेल्वेमध्ये चढत असताना या महिलेचा पाय अडकला आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाल्याचं समजतंय. खरं तर या सगळ्यामुळे आता प्रश्न, सकाळची घटना असेल किंवा ही घटना, यामुळे प्रश्न उपस्थित होत आहेत ते म्हणजे मुंबई लोकलमधून प्रवास करणं हे कितपत सुरक्षित आहे, या प्रश्नांचं उत्तर मिळणं गरजेचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांसाठी.